हाय, हॅलो, नमस्कार. Madhura's Cook and Creation तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, चिकनची रेसिपी. जर मी शेफ असते तर माझ्या धाब्यावरची ही माझी डिश सर्वांची फेवरेट असती, आवडती असती, असं माझी मुलं म्हणतात. हां, तुम्हाला म्हणजे ही रेसिपी कशी वाटते किंवा तुम्ही करून पहा आणि माझे मुलं खरंच म्हणतात का ते मला कमेंटमध्ये सांगा. ही रेसिपी काहीही अवघड नाही आहे. ह्या रेसिपीमध्ये थोड्या सामानामध्ये जास्त काही असं म्हणजे लागत नाही, अशी रेसिपी करायला सोपी आहे. नऊ शिकाऊ जर असतील तर त्यांना त्यांच्या पहिल्याच प्रयत्नामध्ये ही रेसिपी त्यांना जमेल, कारण माझी मुलगी आता ही रेसिपी खूप छान करायला लागलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही म्हणजे सर्वांना जमेल, ही रेसिपी सर्वांना जमेल. त्यामुळे तुम्ही करून पहा. द जर तुमच्या जवळचे किंवा पाहुणे अचानक आले तर तुम्ही ही रेसिपी पटकन करू शकता. त्यासाठी मी इथे एक अर्धा किलो चिकन, बोनलेस चिकन घेतले. त्याला मी अद्रक लसूण लावून पेस्ट लावून अर्धा तास ठेवलेले. मोठे दोन कांदे घेतलेले, ते बारीक चिरून घेतले. एक वाटी कोथिंबीर घेतले भरपूर आणि खोबरं मी ह्यावेळेस भाजून घेतले आणि बारीक करून घेतले. दोन मोठे टोमॅटोची ग्रेव्ही करून घेतले आणि एक महत्त्वाची जी ह्यातले महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे अद्रक लसूण आणि हिरवी मिरची मी पाच घेतलेल्या आहेत, ते ओबडधोबड मी खलबत्त्यात बारीक करून घेतले. खलबत्त्यात खूप छान चव येते म्हणून त्याच्यात मी ते बारीक करून घेतले, मिक्सरवर केलेलं नाही आहे. आता मी आपण कशी करतोय ती रेसिपी बघूया. मी कढईमध्ये तेल मोठ्या तीन पळ्या घेतलेल्या आहेत. आता ही धाबा स्टाईल आहे म्हणल्यानंतर चमचमीत आणि तर्रीदार दिसायलाच पाहिजे, दिसताच खावीशी वाटेल अशीच ही रेसिपी आपल्याला करायची आहे. त्याच्यामुळे तेल भरपूर घ्यावे लागेल. आता मी म्हणजे ही रेसिपी की नाही म्हणजे चार पाच जणांना पुरेल एवढे म्हणजे होती ह्या ह्या चिकन अर्धा किलो चिकनमध्ये. आता मी ते जे मोठे कांदे घेतलेले हो चिरून घेतले होते ते मी तेलात टाकलेत परतायला. ते लाल होऊ द्यायचे, तर जास्त लाल होऊ द्यायचं नाही, जास्त म्हणजे करप करपू द्यायचं नाही किंवा कच्चाही ठेवायचा नाही. कच्चा राहिला तर ते दाताखाली करकर लागतो किंवा छान लागत नाही, रेसिपीची पूर्ण चव बिघडून जाईल. त्यामुळे ते लाल होऊ द्यायचे. आता मी त्या कांद्यात जे अद्रक लसूण पेस्ट लावून ठेवलेली होती चिकनला ते टाकून घेतलेले. आता आपल्याला हे दोनदा शिजवायचे, म्हणजे एकदा त तेलात आणि नंतर थोडंसं पाणी टाकून. हे रेसिपीला जास्त पाणी नाही करायचं आपल्याला, अंगच्या रस्स्याचीच सरबरीत करायची आहे. म्हणजे सरबरीत ही रेसिपी आहे. धाब्यावरच्या काही जास्त पातळ नसतात, तसे करायचे. आता मी त्याच्यात टोमॅटोची ग्रेव्ही टाकलेली आहे, ती पण तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे, कारण कच्चं टोमॅटोची चव आंबट आणि वेगळीच चव लागेल. त्यामुळे तेलात चांगला टोमॅटो परतून घ्यायचा आहे, त्याची चव त्या चिकनमध्ये उतरली पाहिजे. आता अद्रक लसूण आणि कोत हिरवी मिरचीची पेस्ट केली होती, पेस्ट नाही आहे, ओबडधोबड केलेलं होतं, ते टाकून घ्यायचे. हिरव्या मिरचीमुळे त्याला वेगळीच चव लागते. आता भरपूर कोथिंबीर जी चिरून घेतली होती मी ती त्यात टाकून घेतलीत. दोन चमचे मी लाल तिखट घेतले, अर्धा चमचा काळं तिखट घेतले आणि जेवढे माझ्या फ्रीजमध्ये मसाले होते म्हणजे चिकन मसाला, घरकुल मसाला, गरम मसाला हे सर्व टाकून एक एक चमचा घेतले आणि ते टाकून घेतले. हळद अर्धा चमचा मी टाकलेला आहे. तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल आहेत, कदाचित एक जरी असेल तरीही चालेल, एक जरी असेल तरी तुम्ही टाकू शकता किंवा एकापेक्षा जास्त असतील मसाले, जेवढे असतील तुमच्याकडे तेवढे टाका मसाले. त्यामुळे एकदम छान सर्व मसाल्याची चव छान लागते. आता याच्यात मी पाणी टाकून घेतलेलं आहे, जास्त नाही टाकलेलं, कारण तेलातच छान शि म्हणजे शिजत आलेलं होतं, त्याच्यामुळे पूर्ण छान चव उतरलेली आहे सर्व मसाल्याची, चिकनची. करून पहा रेसिपी खूप छान आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्व माझे व्हिडिओ पहा. धन्यवाद.